तर आज आम्ही जात आहे धरणाच्या इथे परत एकदा आणि आज माझी फॅमिली गेलेली आहे आणि वाडीतले महिला मंडळ गेलेले आहे. असंच एक संध्याकाळचं फेरफटका मारायला. तर तृप्तीने मला फोन करून सांगितलं की सागर येणार का, ते मी बोललो चला. मासे पकडत होतो, तेवढ्यात फोन आल्यामुळे मी बोललो चला, बंद केलं मासेमारी आणि डायरेक्टली आता आम्ही चाललो आहे डायरेक्ट धरणाच्या इथे. तर संध्याकाळचे आता सहा वाजायला आसपास आलेले आहे आणि बहुतेक हे धरणाच्या इथे पोचलेले आहे. तर मी जी शक्य होईल तितकं पटापट चालण्याचा प्रयत्न करतोय, पण चढण असल्यामुळे थोडंसं धाप लागते. तर चला काही नाही. तर हृदया आणि तृप्ती आणि बाकीचे महिला मंडळ आहे, तर त्यांचे पण आपण थोडंसं शूट करूया, ते पण थोडंसं एन्जॉय करतायत महिला मंडळ. तर आपण पण त्यांचे एक छोटेसे व्हिडिओ बनवूया. तर आमचे जे छोटे छोटे मुलं होती ती म्हणजे मित्रमंडळ मासे वगैरे ते पण आले. त्यांना बोललो की असं असं झालेलं आहे, तर त्यांनी प्लॅनिंग केलं आहे की धरणाच्या इथे जाण्याचा. तर ते बोलले की चला आपण पण काका जाऊया. मी बोललो चला. मग प्लॅन चेंज झाला, डायरेक्ट धरणाच्या इथे. तर आपले बघा छोटे मित्रमंडळी चाललेले आहे आणि रस्ता पण मस्त एकदम शांत आणि सगळीकडे शांतता पसरलेली आहे. आणि धरण आहे हे म्हणजे आमच्या घरापासून पंधरा मिनिट दहा दहा ते पंधरा मिनटाच्या अंतरावर आहे, म्हणजे चालत. तर थोडासा फेरफटका मारूया आपण संध्याकाळचा. गेल्या वेळेस आपण आलेलो तीन चार दिवसापूर्वी, तेव्हा पाऊस होता खूप आणि चिखल पण खूप झालेला. तर आता दोन दिवस पाऊस नाही आहे. ह्या साईडला पूर्ण आंब्याच्या बाग आहे बघ, राईट साईडला पूर्ण जंगलच आहे सगळीकडे. आणि आज खूप जण धरणाकडे <laughs> वळलेले आहे, म्हणजे असं संध्याकाळचा फेरफटका मारायला. तर आपण लवकर पोहोचतो कारण का काळोख झालाय आणि त्यांचं थोडंसं फोटो पण काढून घेऊया आपण, त्याच्यामुळे पटापट चालली आपण. आता पाच मिनिटाच्या अंतरावरच असेल, पोचलो आहोत आपण. साईडला आपले छोटे मंडळी बोलतात आहे की काका आम्ही या साईडला मासे पकडायला जातो. तर मी बोललो जा, पण जास्त आतमधपर्यंत जाऊ नका, म्हणजे पाण्याचे. आणि आम्ही जातो इथे धरणाच्या इथे. तर जाताना बोलतात की आवाज द्या. मी बोललो ठीक आहे चला. जाताना ह्यांना आवाज द्या. तर तिघंजणं गेलेले. आता दोन मिनटाच्या अंतरावरच आहे. गेल्या वेळी आपण जे राईट लेफ्ट साईडला आपण जिथे वळलेलो म्हणजे खाज्यांना या
नेटवर्क नाही माझ्याकडे. हॉटस्पॉट द्या, हॉटस्पॉट.
हां
असं.
बघूया ना. ठीक आहे, वाम आहे ना, एकच पकडली आता.
गेला तो गेला.
हा, आता अजून पकडतात येते, बघूया आता किती अजून. आणि ही कुठे खवळ आहे ना, ही छोटं आहे ना.
खवळा मासा आहे.
हा, हा खवळा पकडलाय,
अजून जिवंत आहे.
दाखव. हा हा हा, दाखव. हा, हे बघा, तर इथे बारके बारके येतच आहे तरी. हा, ठेवून द्या. हो, वाम आले, वाम आले, मजा येईल. हा, टाक त्या त्यांच्या, त्यांना दे पिशवी देऊन टाक त्यांना. काय करणार आहे आपण?
कडा.
हा हा हा
अरे पाय दे, पाय ठेव ना लवड्या ते.
हम्म.
अरे खाली जाईल.
पकड पकड त्याला.
थांब रे.
ते पडलं पडलं पकड. हम्म, अहो साईडला हो. हम्म हम्म हम्म
हा, मी काय येडा आहे तुझी घरी वाढायला?
वल्ला कुठे घरी बोललो मी.
हम्म.
फोटो काढाय सांग. हे ने आणि त्यांच्या जवळ सोड जा.
हा बघ, टाक त्याला. हा,
खेकडा.
नको घाबरतील, घाबरतील, नको घाबरतील आणि पळतील कुठेतरी.
होय, सोडतीन.
नको तर होईल, नको.
होय, नको आहे संध्याकाळची वेळ एक तर.
होय.
हम्म.
बबली,
बघ,
ठेवा खाली,
ही बघ, ही बघ, वरती एक असते बघ.
तोंडाची हात टाकू नको.
ठेवा, ठेवा खाली.
ए चा- चालेल.
ये अरे.
मोठे बाबा, काटा लागेल तिचा. चावेल हो.
हम्म.
ती चावेल.
छोटी वाम आहे.
हा,
ही मोठी आहे ना?
ती मोठी आहे.
बरं.
हे ही बघ, एवढीच आहे ही पण.
ते पण आणि ते आण, आणि मग लाईनीत ठेव.
आई घ्या तिला.
ह्याच्यावरती ठेवा ना, ह्याच्यावरती ती
आई
ऋतू थांब थांब, खेचू नको तिला.
ही मोठी होती.
बघू दे, बघू दे.
दाखव.
दोन दोन आहे.
ह्याच्यावर टाका,
हा, एक मोठी आहे.
ह्याच्यावर टाका. ही मोठा आहे ना, अशीच टाका ना.
या छोट्या आहे ना. हा, अशा ठेवून द्या.
ते सर्व बुळबुळीत आहे.
नाही टाकत आहे अंगावर, उभा राहा फक्त.
दीदी.
दोन पन्नासचे विमल.